जयहिंद करिअर अकॅडमीचा आठवा वर्धापन दिन प्रेरणादायी वातावरणात साजरा. पाटण तालुक्यात संरक्षण व पोलीस भरती क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या जयहिंद करिअर अकॅडमीचा आठवा वर्धापन दिन थाटात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शान वाढवली. विद्यार्थ्यांना प्रेरणास्त्रोत ठरलेले मंच. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना समाजाभिमुख विचार, शिस्त, चिकाटी आणि देशसेवेचे बाळकडू देण्यासाठी खास प्रेरणादायी व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. सामाजिक कार्यकर्ते समृद्धी जाधव बाबा आणि सचिन वाघडोळे सर यांनी मार्गदर्शन करताना यशस्वी जीवनासाठी आवश्यक असलेल्या मूल्यांवर भाष्य केले. त्यांनी विद्यार्थ्यांना स्वप्न मोठी ठेवण्याचा आणि मेहनतीने ती साकार करण्याचा संदेश दिला. प्रमुख उपस्थित मान्यवर. या कार्यक्रमात मान्यवरांचा भव्य दरबार उपस्थित होता. यामध्ये मोरणा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री रविराज देसाई, लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष श्री यशराज देसाई, श्री जयराज दादा देसाई, बालविकास प्रकल्प अधिकारी श्री संदीप भिंगारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री धोंडीराम वाळवेकर, सह्याद्री चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर गणेश वायकर आणि डॉक्टर मीनाक्षी वायकर, लोकनेते बाळासाहेब देसाई कारखान्याचे माजी संचालक श्री गजाभाऊ जाधव, अखिल भारतीय मूकनायक पत्रकार संघ महाराष्ट्र महिला प्रदेशाध्यक्ष डॉक्टर मनीषा पुणेकर, आदर्श फाउंडेशनचे अध्यक्ष श्री विजय लोहार, सोनगावचे सरपंच श्रीधर मोरे, माजी बाजार समिती संचालक श्री नामदेवराव साळुंके पाटण, शिवदौलत बँक मल्हारपेठचे श्री संजय देशमुख, पत्रकार श्री विश्वनाथ महाडिक आणि श्री बबन जामदार यांच्या उपस्थितीने कार्यक्रम अधिक भारदस्त झाला. विशेष उपस्थिती व संयोजन. कार्यक्रमाचे यशस्वी संयोजन व आयोजन करण्यासाठी पुढील मान्यवरांची मोलाची भूमिका होती. श्री भरत जाधव, सौ शोभा जाधव, श्री नितीन जाधव, वर्षा जाधव, Adesh sir, Sunny sir, Balaji sir, Akash sir, Deepali Jadhav madam, Rajvi केटर्सचे संस्थापक अध्यक्ष, आजी माजी सैनिक संघटना शेंद्रे, तसेच जयहिंद करिअर अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री सचिन भरत जाधव सर यांनी सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत संस्थेच्या वाटचालीवर प्रकाश टाकला. गौरव सोहळा व विद्यार्थ्यांचा सत्कार. कार्यक्रमात शैक्षणिक क्षेत्रात विशेष कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. पोलीस व सैन्य भरतीत निवड झालेल्या माजी विद्यार्थ्यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना अनुभव कथनाद्वारे प्रोत्साहन दिलं. विविध सांस्कृतिक कार्यक्रम व देशभक्तीपर गीतांनी वातावरण भारावून गेले.
संस्थेची वाटचाल आणि पुढील योजना. अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष सचिन जाधव सर यांनी संस्थेच्या स्थापना कालखंडाची माहिती देत गेल्या आठ वर्षातील यशस्वी वाटचाल, विद्यार्थ्यांचे यश, शिस्तीचे शिक्षण आणि राष्ट्रीय सेवेशी संस्थेचे नाते यावर भाष्य केले. आगामी काळात संस्थेच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा, अग्निवीर भरती, राज्यसेवा, बँकिंग परीक्षांसाठी विशेष उपक्रम हाती घेण्याची घोषणा त्यांनी केली. संपूर्ण कार्यक्रमात उत्साह, ऊर्जा आणि देशभक्तीची भावना. कार्यक्रमात प्रत्येक टप्प्यावर देशभक्तीची भावना, सामाजिक जाणीव आणि युवकांसाठी प्रेरणा याचा संगम पाहायला मिळाला. उपस्थित मान्यवर, पालक, शिक्षक, माजी सैनिक, विद्यार्थ्यांचा सहभाग आणि संयोजकांचे कष्ट यामुळे कार्यक्रम अविस्मरणीय ठरला.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स.